तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
जय भवानी. धन्यवाद मित्र. आदरणीय उद्धव साहेब यांच्या कोकणचा दौरा झाला, मराठवाड्याचा दौरा झाला आणि आपल्या नगर जिल्ह्यामध्ये कालपासून दौरा चालू आहे. तिकडे आदित्य साहेबांचा nashik जिल्ह्यात दौरा चालू आहे. प्रत्येक तालुक्यात जात आहेत, सभा घेत आहेत, जनसंवाद साधतायत, जनतेशी संवाद साधतायत, जनतेचे प्रश्न मांडतायत. काय केले या सरकारने? दहा वर्ष केंद्रात हे भाजपचं सरकार आहे, काय केलं यांनी? आश्वासनं दिली होती दर वर्षाला दोन कोटी रोजगार देऊ. माझे बांधव आहेत, शिकलेले आहेत, सवरलेले आहेत, वय उलटून चाललंय, त्यांना नोकऱ्या मिळत नाहीत. अहो दोन कोटी तर सोडाच, दोन लाखाचा रोजगार सुद्धा मिळत नाही. आणि आपण जर पाहिलं तर मागे सर्वे आला होता, आजपर्यंतच्या मागील पंचेचाळीस वर्षाच्या इतिहासामध्ये सगळ्यात कमी रोजगार या सरकारच्या काळामध्ये आहे. तरुणांनी करायचं काय? हाताला काम नाही. दुसऱ्या बाजूला शेतकऱ्याचा जर विचार केला तर सांगितलं होतं दोन हजार बावीस की तेवीस पर्यंत शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही दुप्पट करू. केलं का दुप्पट? शेतकरी आपण, तुम्ही आम्ही सर्व शेतकरी आहोत. सांगा मला, कांद्याला भाव मिळतोय का? टोमॅटोला भाव मिळतोय का? सोयाबीनला भाव आहे का? दुधाला भाव नाही, ऊसाचा रेट मिळत नाही. सरकार करतंय काय? हे सरकार फक्त जे कॉर्पोरेटचे मोठे मोठे व्यापारी आहेत, मोठे धनदांडगे जे कॉर्पोरेट चालवणारे मंडळी आहेत, या लोकांसाठी नवे नवे गुजराती दोघे जण आणि ते गुजराती दोघे जण, हम दो हमारे दो असंच चाललंय आणि सर्व त्यांच्यासाठीच करतायत. खरं म्हणजे दुर्दैवाने सांगावं असं वाटतं, आर एस एस असो की भाजप असो, यांची विचारसरणी अशी आहे, बहुजन समाज मेला तरी चालेल, ठराविक लोकांचं फक्त पालन पोषण करायचं. आणि जर सर्वे पाहिला असेल मित्र, हो गरीब गरीब जास्त होतोय, श्रीमंत श्रीमंत होतोय, जीडीपीचे बारा वाजलेले आहेत, तरुणांना हाताला काम काम नाही, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही. आणि दुसऱ्या बाजूला मात्र महागाईनं उच्चांक गाठलेला आहे. महागाई आजपर्यंत सगळ्याच इतिहासामध्ये स्वातंत्र्यानंतर पाहिलं आपण पाहिलं असेल तर सगळ्यात जास्त महागाईने कळस गाठलेला आहे. आणि आपल्याला खरं म्हणजे सांगावं असं वाटतंय, या सरकारला येऊन दहा वर्ष झाली, क्रूड ऑइल स्वस्त असताना सुद्धा आपल्याला डिझेल आणि पेट्रोल प्रचंड महाग घ्यावं लागतंय. यांनी जीएसटी आणला, यांनी नोटबंदी केली, यांनी महागाई वाढवली. चाललंय काय आपण समजून घ्या. याच्या मागे एक लॉजिक आहे, याच्या मागे एक षडयंत्र आहे. गोरगरिबांचं शोषण करायचं, तो पैसा अदानी अंबानींना द्यायचा आणि त्यांच्याकडून इलेक्शन फंड घ्यायचं, इलेक्शन जिंकायचं, देश लुटायचा, गोरगरीब मेला तरी चालेल. नवे नवे दिल्लीमध्ये आमच्या शेतकरी बांधवांनी जेव्हा आंदोलन केलं त्याच्यामध्ये सातशे माणसं मेली. कोरोनामध्ये किती हजारो माणसं, लाखो माणसं मेली. काय सुविधा दिल्या? उलट मला सांगायला अभिमान वाटतो. आणि मी गेली पंधरा वर्ष आपल्या शिवसेनेमध्ये काम करतोय आणि केवळ आणि केवळ कुठला पक्ष सोडायचा विचार झाला नाही. मागच्या वेळेस सांगायला हरकत नाही, मागच्या वेळेस आपले महेशराव साक्षीदार आहेत, राष्ट्रवादीचं तिकीट मिळत होतं तरी पक्ष सोडला नाही, कारण फक्त आपल्या उद्धव साहेबांवरचं प्रेम. आणि असा माणूस जर असेल तर कुणाच्याही जीव मनामध्ये असा प्रश्न येऊ, विचार येऊ शकत नाही मित्र. ते फक्त मग चांगले मुख्यमंत्री होतेच, त्यांना चांगले बक्षिसे मिळाले, त्यांना पारितोषिके मिळाले, त्यांचं नाव नाव त्यांना मिळाले चांगले मुख्यमंत्री म्हणून ते नावाजले गेले. पण फक्त चांगले मुख्यमंत्री म्हणूनच नाही तर चांगले माणूस म्हणून सुद्धा ते चांगले आहेत. त्याचबरोबर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, अहो या लोकांना शेतकऱ्यांचा कर्जमाफी करावंसं वाटत नाही, पण सरसकट कर्जमाफी करणारा आपल्या देशात कोण असेल तर फक्त आदरणीय उद्धव साहेब ठाकरे. झाले की नाही कर्जमाफी मिळाली की नाही? आणि म्हणून आणि यांना मात्र दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांना कर्जमाफी करायची नाही, कॉर्पोरेटचे मात्र सात लाख कोटी, I repeat सात लाख कोटी यांनी माफ केले, राईट ऑफ केले, कर्ज बँकांचं कर्ज असलेलं राईट ऑफ केलं. अशा प्रकारचं गव्हर्नमेंट असेल. दुसऱ्या बाजूला राज्यामध्ये काय चाललंय? मिंदे सरकार, यांचं राज्य चालत नाही म्हणून यांचे आमदार फोडा, त्यांचे आमदार फोडा, कुठे ईडी लावा, चौकशा लावा. दुर्दैवानं यांच्याकडे गेले की सगळे पवित्र होतात, पण ते यांचं एकच चालू आहे ईडी आणि दुसरं काय, जर तसं येत नसेल तर प्रलोभन दाखवायचे आणि काय द्यायचं, पचास खोके घोषणा द्या, पचास खोके. अशा प्रकारचं चाललंय राज्यात. आपण जर पाहिलं असेल ते टरबुजा काय म्हणतात, त्यांनी ते धुमाकूळ घातलाय. या राज्याचं राजकारण सगळ्यात नीच पात निश्चित पातळीला कोणी नेलं असेल तर या फडणवीसांनी नेलंय. या सगळ्या प्रकाराला जर कोणी कारणीभूत असतील तर केवळ आणि केवळ फक्त फडणवीस आहेत. मित्र हो, आपल्या पक्षावर सुद्धा अन्याय केला, पक्ष फोडला, पक्षाचं नाव गेलं, पक्षाचं चिन्ह गेलं. अरे किती चोरा, आमचा वाघ भक्कम असेपर्यंत आमची Shivsena कोणी चोरूच शकत नाही, कारण Shivsena म्हणजे ठाकरे आणि ठाकरे म्हणजे Shivsena. बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिकासारखं रक्त जरा उसळू द्या.
मित्र बोलण्यासारखं खूप आहे, पण मला अजून दोन तीन मुद्दे मांडायचे आहेत आणि मग थांबता येईल. काय झालं, दोन हजार चौदाला आमचे मित्र जगदीश भाऊंनी सांगितलं, ते मिंदे खरं म्हणजे पूर्वीपासून जायच्या तयारीत होते. आज त्यांच्या मांडीला मांडी जाऊन लावून बसलेत, मुख्यमंत्री झालेत, पण त्यांची इच्छा दोन हजार चौदा साली पक्ष सोडून जायचं होतं. तेव्हा खरं म्हणजे साहेबांनी तडजोड केली, कमी मंत्रिपद घेतली. थोडा आवाज कमी करा. साहेबांनी तडजोड केली, मंत्रिपद कमी घेतली, महत्वाची खाती नसताना सुद्धा आपल्या लोकांना वागणूक अपमानास्पद मिळत असताना सुद्धा, आणि एवढंच नव्हे तर.
जबाबदारी न्याय हक्काची.